खोपोली शिवसैनिकांनी सामाजिक उपक्रम राबवत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना केले अभिवादन. Gavchi Khabar Newsने या स्तुत्य उपक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. खोपोली शहरातील शिवसेना युवा सेनेच्या वतीने मुस्लिम वेलफेअरच्या हॉलमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. तर फुलांनी विशेष सजवलेल्या प्रतिमेचे पूजन शिवसैनिक आणि युवा सैनिकांनी अभिवादन केले. यावेळी खोपोली प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, युवा सेना अधिकारी पंकज रुपवते, शिवसेना प्रवक्ते विलास चाळके, संघटक दिलीप पुरी, संपर्क प्रमुख नितीन मोरे, उपशहर प्रमुख श्रीरंग चाळके, शांताराम मोरे, एकनाथ सुर्वे, अविनाश मोरे, अशोक मोरे, संदेश येवले, बाबू वझरकर, मयुरेश नागोटकर, जय खेडेकर, प्रतीक शिंदे, शरद घोडविदे, महिला आघाडीच्या किशोरी शिगवण, आदिती गुरव, गीता मोरे, कविता पाटील, संगीता गुरव, छाया सावंत, रेश्मा रासकर, मीना दलवी, साधना पालांडे, योगिनी कदम, इंदू पाटील, दिव्या नाईक, आसावरी घोसाळकर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी उपस्थित होती. तर आरोग्य तपासणी शिबिरात पोटाचे विकार, आम्लपित्त, नेत्ररोग, संधिवात, आमवात, सांध्यांचे विकार, मणक्याचे विकार, मूत्राशयाचे विकार, किडनीचे विकार, त्वचारोग, गर्भाशयाचे विकार, हाडांचे विकार आदींची तपासणी करण्यात आली. तसेच आयुष्यमान भारत कार्ड आणि मतदान नोंदणी शिबिर, आधार कार्ड अपडेट करणे अशा विविध समाज उपयोगी उपक्रमाचे मोफत श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती खोपोलीत साजरी करण्यात आल्याने या शिबिराचा शेकडो गोरगरिबांना लाभ मिळाल्याने शिवसेना युवा सेनेचे सामाजिक कामगिरीचे कौतुक होत आहे.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे. आज वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खोपोली शहरातील आपण विविध उपक्रम राबवले. आरोग्य शिबिर, आभा कार्ड वगैरे इतर बऱ्याच आपण योजना राबवलेल्या आहेत आणि त्या सर्वसामान्यांना त्याचा लाभ व्हावा हे त्याचं ध्येय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज इथे आपण जे कॅम्प राबवतोय त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर आहे, मतदार नोंदणी आहे, आयुष्यमान कार्ड आहे, असे सरकारी उपक्रमाचे जेवढे बरेचसे कार्यक्रम आपण इथे राबवतोय. तर आपल्या शिवसेनेचं एकच ध्येय आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावरती आम्ही गोरगरिबांना जेवढा आपल्याकडून करता येईल तेवढा देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत या कॅम्पमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.